मे महिन्याची सुट्टी आणि वारू येऊन पडलेले आंबे, एक वेगळाच नाता होता. त्यांका बघून फक्त लहानपणीचे दिवस तेवढे आठवतात. मी बघितलं तुम्हाला आंबे खाताना. आणि पावसाचं वातावरण आहे. हे शेवटचा स्टॉक तो आता मिरच्या सुकवल्यात, बांधल्यात आणि आता घेऊन चाललोय कणकवलीला कुटायला. ओके, तर आपल्याकडे आले भिरवंड्यातले पाहुणे, दोन पाहुणे पळाले.
नाही, ते अकरा
तुमचं नाव दादा?
तुषार गाव.
तुमचं नाव कसं?
माझं नाव कमलेश भांगले.
ओके, तुम्ही भिरवंड्यातले?
मी वेंगुर्ला.
वेंगुर्ला. मांगली आडनाव म्हटलं कुणाला ऐकलंय नाही.
हो.
तुमचा काय माहेर काय भिरवंड्यात?
माझं तुळशीला माहेर. ते नाही नाही नाही, माझं
तुमचा माहेर तुळशीला कसा? घर.
घर तुळशीला.
ओके,
तिचं माहेर इकडे.
माझं माहेर इकडे बिरवंड्यात.
तुम्ही सगळे भिरवंड्यातले. तुम्ही तिघी बहिणी की चौघी पण बहिणी?
आम्ही दोघी
आम्ही दोघी आम्ही दोघी बहिणी. ह्या माझ्या बहिणी. अच्छा, हे भाऊ.
ते भाऊ.
ओके ओके, सगळ्यांना भेटून छान वाटलं. आणि मसाला वापरून कमेंटमध्ये अभिप्राय नक्की द्या. Thank you. Hello, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
कुमार लहाने.
कुठून आलात तुम्ही?
लातूर.
अरे बापरे. हॅलो.
परवाचं ते पार्सल पोहोचलेलं मला, तुला मेसेज केला ना मसाला पोहोचला म्हणून.
हा काय? ओके ओके ओके. तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व. कितवीला आहे तू?
दहावी झाली.
दहावी झाली. बाळा तुझं नाव?
अर्पिता.
अर्पिता. तू काय करते?
सात.
सहा सहा सातवीला. ओके, सगळ्यांना भेटून छान वाटलं. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हे मंदिर आहे ब्रह्मनगरीत ब्राह्मणेश्वरचं. आणि कधीपासून काम चालू आहे, खूप छान नक्षीकाम वगैरे डिझाईन असं एकंदरीत. मी लास्ट टाईम पण बाळासाठी आलेलो, म्हणजे राजवीरला घेऊन आलेलो इथे. इथे आरोग्य विभाग केंद्र आहे जिथे तीन महिन्याचा साडे सॉरी अडीच महिन्याचा साडेतीन महिन्याचा डोस देतात लहान मुलांना. आता डायरेक्ट नऊ महिन्यानंतर आहे. सो आजचा साडेतीन महिन्याचा डोस आहे बाळाचा माझ्या. पाडू मगासून आजच बसलो बिचारो. ए य यो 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 ए ए. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ आणि बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे. तब्बल अकरा बारा दिवसांनी आज ब्लॉग टाकणार आहे, व्हिडिओ बनवतोय. मध्यंतरी तब्येत पण बरी नव्हती, मसाल्याची कामं होती आणि बऱ्याचशा गोष्टीत अडकलेलो. एक एकाच दिवस करेन, सविस्तर क्लिअर करेन आणि सांगेन लवकरच. बाकी आजच्या ब्लॉगमध्ये आपण डेली ब्लॉग जसा असतो तसं तसंच काहीसं दाखवण्याचा प्रयत्न आहे. ज्यांनी ज्यांनी मला गेल्या आठवड्यात ऑर्डर दिलेली त्यांचा मसाला अद्याप पोचला नाही त्यांच्यासाठी, आणि ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केले अरे भाई ब्लॉग कधी टाकणार, हा ब्लॉग खास त्यांच्यासाठी आहे, तुमच्यासाठी पण आहे नाही असं नाही, पण त्यांच्यासाठी आधी फर्स्ट प्रायोरिटीवर. सो मसाल्याचं सगळे डिटेल मी तुम्हाला आजच्या दिवसभरात देईनच. आता राजवीरला घेऊन आलो आहे. साडेतीन महिन्याचा डोस आहे बाळाचा, तीन दोन डोस पायावर, म्हणजे दोन सुया पायावर, एक सुई हातावर आणि बाकी तोंडातले डोस आहेत. सो आज दिवसभर आणि उद्याचा दिवसभर राजवीर आमचा गाजवणार आहे, कारण हे डोस घेतल्यानंतर त्याला त्रास तर होतोच पण ताप पण येतो आणि तो यायलाच हवा असं म्हणतात डॉक्टर. सो डेंजर आहे सगळं. ठीक आहे, इथून आपण जाणार आहोत नांदगावला. नांदगावला जाऊन जे आपल्या मसाल्याचे जे कवरं आलीत, तेजसने पाठवलेली, बॉबीने तेजसने पाठवलेली, सो ती कवरं बॉबीकडे गेली. बॉबीकडनं विजू परबने इथे नांदगावात घेऊन आला. ते नांदगावातनं माझ्याकडे येणार आहेत. सो माझ्या विजूचा मित्र म्हणजे माझा मित्र आहे विघ्नेश म्हणून, त्याच्या घरी आहेत. सो तिकडनं ती कवरं घेऊन येणार. त्यानंतर श्वेताला आणि त्या ताईला आणि राजवीरला घरी सोडणार. आणि नंतर आज पप्पांना मदत करायला चाललो आहे. बऱ्याच दिवसांनी वेल्डिंगचं काम करणार आहे. बघूया आता मला किती वाजते त्यावर सगळं डिपेंड आहे. जर लवकर वेळात पोचलो तर वेल्डिंगचं काम करूया, ते दाखवेन. त्यानंतर घरी आई आईसोबत गप्पा मारू आणि त्यानंतर बाकी मसाल्याची डिटेल तुम्हाला फोंड्यातल्या घरी आल्यावर सांगतो. सो स्टे ट्यून आणि आजचा संपूर्ण ब्लॉग न स्किप करता बघा. काय आता झाले? तिने घेऊन झाले, तिने घेऊन झाले.
हातावरच्याला नाही रडलाय का?
ओके, तर इंजेक्शन घेऊन झालेत आणि आता आम्ही निघालो आहे नांदगावला जायला, जिथे आपल्याला मसाल्याची पाकिटं मिळणार आहेत. ती घेऊन मग घरी यायचं आहे. कालपर्यंत मळबड होती, आज जरा कडकडीत ऊन. अजून मिरची सुकली असते पण आणलेल्या नाही आता.
काय दुपारी येईल परत टाइम झाला तर.
हो, टाइम झालो की येतो. वेळात वेळ काढून आमचे कवर द्यायला आल्याबद्दल धन्यवाद. कसं आहेस भावा? थांब थांब, मी पाठी ठेवतो. बरं आहे ना? एवढा पाव एवढा पावसाळा आलाय, जरा कांदा भजी काढायची, कस्टमरला खुश करायचं, जरा असला काय नाही तुमका रे. भजी गरम आहे की वडा गरम आहे?
वडा वडा.
वडा दे ना एक वडापाव दे कुरकुरीत, भूक लागली. ओके मंडळी, आम्ही घरी आलोय आणि आमचा राजकुमार थ्या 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 करतोय. बिचारला खूप दुखतंय, खूप रडला, ऐकतच नव्हता. शेवटी आता श्वेतान ते का अंगावर घेतलं ना, तेव्हा काही जाऊन गप झालो. आणि थोडंसं बर्फाने शेक देते त्याला. शेक दिला काय ऊ करतोय. आई पप्पा आता थोड्या वेळाने येतील, ते कणकवलीला जाणार आहेत. स्टिकर ते आणायला चाललेत, मी कवर घेऊन आलोय. मग ते स्टिकर घेऊन आले की मग वेल्डिंगचं काम करणार, कारण आज ऊन बाहेर भरपूरच आहे. म्हणजे रोज मळबड असते पण आज कडकडीत ऊन आहे. सो पप्पा बोलले आता उन्हात ना वेल्डिंगचं काम नको, कारण लोखंड तापतं आणि काम आउटरला आहे, घरात असतं तर गोष्ट वेगळी आहे. सो मी आता नाही जात आहे, मी थांबतोय. आता जेवूया. श्वेताने भात केला आहे, मटकीची भाजी केली आहे. मी म्हटलं पिठी करूया, ती डाळ करणार होती, मला कुळथाची पिठी खूप आवडते. सो आता मी पिठी करतो ते दाखवतो तुम्हाला. आणि कोणा कुळीत पीठ हवे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. कुळीत पीठ, वडेपीठ, घावणे पीठ, काजू, उकडा तांदूळ, लाल पोहे हे आपल्याला वर्षभर आपल्याकडे मिळेल. फक्त मसाला लिमिटेड होता. सो आता शेवटचा हा शंभर किलोचा माल आहे, त्यातनं पण पन्नास साठ पन्नास एक किलो तर विकला गेलेलाच आहे, पन्नास किलो राहिला आहे. कोणाला हवा असेल तर सांगा, असेल तर मी नक्की देत, नसेल तर डायरेक्ट दिवाळीनंतर.
आम्ही जाते हा. मला पदे पदे तू ललू नको हा. आज काढलं तू पद ललू नको हा, ललू नको हा. आ आता ललणार ओ कोणी ललू नको मला पदे, मला पदे.
<laughs> काय तर दिसतंय तुला? मी जाते हा, तू लढू नको हा, लढू नको हा. बघ बाबा, अशा अशा लढणार, अशा लढणार तू. अरे बापले, घाबऱ्या घाबरतो पण. हो हो, जाते हा. हं. टाटा टाटा टाटा.
नको जाऊ, नको जाऊ आजी, नको जाऊ ना, नको जाऊ.
चल, ही पिशवी काय?
तुझी तुझीच पिशवी आहे ती.
होय होय, डबा आणि अ, पापड आहे ना त्याच्यात, ते हे होतील, तुटतील नाही.
हा चल.
चल आलीच ते सकाळी मसाला भरायला.
हा बघूया, हा येते मग. चल.
हा.
हा बाय. मंडळी, तर आई बाप्पा आत्ताच आपल्याला स्टिकर देऊन गेलेत आणि जास्त वेळ थांबले नाही, चहा पियाले. पहिला चहा केला तुम्ही मिठाचा केला, पहिल्यांदाच असा जोक झालाय. ते जाडं मीठ होतं जे बाळासाठी नजर उतरवायला आणलेलं, ते सगळं मी एका चहाच्या ब साखरेच्या बरणीत टाकलं, कारण आतल्या खोलीची लाईट लावली नव्हती, मावळल्यामुळे तिथे काळोख होतो आणि हिने नक्की साखर कोणत्या डब्यात ठेवली काय कल्पना नव्हती आणि मी पण काय वाचलं नाही. आणि मी चाय बनवली आणि पहिली चहा आईने टेस्ट केली, ई ते मीठ आहे. मग परत दुसरा चहा बनवला, तो आता मी पितोय. आई पप्पा गेले, कदाचित उद्या. आता मी स्टिकर लावायला बसतोय, मसाला रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत. लास्ट टाईमचा मसाल्यातल्या मिरच्या थोड्याशा मला फिक्कट मिळालेल्या, म्हणजे ज्या तिखट मिरच्या घेतो त्या तिखट तशा नव्हत्या जशा असायला हव्या होत्या, त्यामुळे गेल्या टाईमचा मसाला थोडासा फिक्कट झाला माझ्याकडून आणि हे मला नंतर समजलं कारण मी तो वापरला नव्हता. सो जर कोणाला फिक्कट मसाला मिळाला असेल तर त्यासाठी सॉरी. म्हणजे जिथे तुम्हाला दोन चमचे घालायचे होते तिथे आता चार चमचे घालायला लागतील, थोडंसं सांभाळून घ्या. शिकतोय अजून, आता मिरचीच्या आत नक्की काय चाललं आहे हे लग लगेच लक्षात नाही येत आम्हाला, कारण भाजताना आणि सुकवताना वास तर सेम तसंच येतो तिखटपणाचा, पण प्रत्येक गोष्ट तशीच निघेल की नाही हे अजून पण तेवढा अभ्यास चालला नाही माझा. सो पुढच्या वर्षी अशी काही कंप्लेंट येणार नाही याची मी खात्री देतो तुम्हाला. आणि आता जो माल बनवला आहे तो मी कन्फर्म तिखट बनवला आहे. मी आता संध्याकाळीच्या जेवणाला तो मसाला वापरणार आहे आणि मी वापरून तुम्हाला सांगेनच त्याचा अभिप्राय. जो मसाला मी आता तुम जे शेवटची ऑर्डर राहिली आहे, त्यांनी पैसे पाठवले, त्यांनी पोचले नाही, ज्यांना मसाला पोचला नाही हा मसाला त्यांचा आहे. सो मी संध्याकाळी जेवण बनवल्यावर तुमका दाखवते की तो मसाला नक्की कसो झालो आणि तो मसाला तुमका येल्यावर तुम्ही मला अभिप्राय द्या. आत्तापर्यंत शंभरातून एक हार्डली सहा ते पाच टक्के असं मसाला थोडासा कमी तिखट आहे अशी कंप्लेंट आहे. बाकीच्यांना आपला मसाला आवडला. सो जी काही कंप्लेंट आहे ती लास्ट बॅचची होती. सो त्या पाच टक्के लोकांचा I am sorry, पण हे मुद्दाम नव्हतं केलं, ती मिरचीच तशी मिळालेली. सो नेक्स्ट टाईम असं नाही होणार. आता राजवीरची तब्येत थोडीशी बरी आहे, ताप भरला आहे, पण आई बाप्पा आल्यामुळे थोडासा खेळला. आणि मगाशी मी परिताईला व्हिडिओ कॉल केला, ती पण सारखी बाबू बाबू अशी करत असते. सो मी पण परीला खूप मिस करतो. आणि आता चाय पिऊ घ्या. ओके मंडळी, तर मी आता फोंड्यात जाऊन येईल आहे आणि श्वेतासाठी मी माझ्या हातची कोल्ड कॉफी करणार आहे. ती बा राजवीरला सांभाळते, दूध पाजते.
ती पण खूप कंटाळलेली आणि मी पण जरा पारकर दादाकडे गेलो, मसाल्याच्या गप्पा मारल्या आणि तिला दाखवलं नाही मी काय घेऊन आलो आहे. सो आता मी तिच्यासाठी कॉफी, दूध आणि व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन आलो आहे. सो मी घरीच तिच्यासाठी कोल्ड कॉफी करतो आहे कारण तिला खूप आवडते आणि जातानाच फ्रीजमध्ये बर्फाचे आईस क्यूब ठेवून गेलेलो. चलो पहिले बना देता हो, मग माहीत नाही आता तिला देताना शूट करता येईल की नाही, कारण मी देणार, मी कसे शूट करणार. ओके, तर ह्यामध्ये मी अमूलचं व्हॅनिला आईस्क्रीम घातलं आहे आणि अशा पद्धतीने मी श्वेतासाठी कोल्ड कॉफी रेडी केली आहे. होप सो तिला आवडेल. पण राजवीर रडतोय, आता मी तिला नेऊन देतो आणि राजवीरला मी घेतो.
छान झाले.
नक्की का खोटं बोलतेस?
येस. खोटं कशाला बोलू, मला कोल्ड कॉफी खूप आवडते. Thank you. किती दिवसांनी.
ओके, तर सकाळ झाली आणि बंटी दादाकडे आलोय. आमचा शिवगण दादा पण बंटी दादाकडे इडली सांबार खायला आलाय. बंटी दादाकडे रोज व्हेरिएशन असतात. मंगळवारची पावभाजी असते, आज इडली सांबार आहे. तर म्हटलं जरा पार्सल घेऊन जाऊया, भूक पण लागलेली.
आणशील ना? थांबशील बंडे.
तो इडली सांबारने आजच्या दिवसाची सुरुवात करूया आणि मग थोडं कामाला लागूया. अजून भाजू काय काय आलं परत ताप भरला?
Yes, little little. काय झालं काय झालं दिलं बुबा, ए बुबा, कोल तापू आला, कोल तापू आला मला.
दिला औषध? ओके, सो मी आता डायरी घेऊन बसतोय. जेवढ्यांना आपल्याला मसाला पाठवायचा आहे त्यांचा सगळा ॲड्रेस वगैरे कुरिअरवाल्या ताईला पाठवायचा आहे.
हा.
Thank you. आणि त्यानंतर किती किलो मसाला आपल्याकडे अंदाजे उरतोय त्यावर बाकी ज्यांनी जे मेसेज केलेत त्यांना मी रिप्लाय करून सांगेन मसाला मिळेल की नाही. आणि ही शेवटची बॅच आहे, कारण बाहेर बघू शकता आता ऊन नाही, मळबट आहे. तर मंडळी आज मेची वीस तारीख आहे, वाजलेत सकाळचे साडे अकरा आणि पाऊस बघू शकता हा. सो याच्यावरनं अंदाज लावा की आपण कसा मसाला करणार होतो. तरी आई पप्पांची कृपा झाली आणि ते म्हणाले नाही अनिकेत अजून सत्तर किलोचा माल तयार कर, म्हणून मी वाचलो. आणि तो सत्तर त्याच सत्तर किलोमधला मसाला आता आठशे चाळीस ते त्याच्या पुढच्या सगळ्यांना मिळणार आहे. ऑर्डर नंबर आठशे चाळीसपासून जे पुढे आहेत त्यांना हा सत्तर किलोचा माल मिळेल.
मसाला झाला तर तिखटच आहे, मी मुद्दाम तिखटच केला यावेळी. बघूया आता त्याचा रिव्ह्यू ह्या दोन तीन दिवसात पोचल्यावर समजाच. आता मी सगळ्यांना कॉल करून किंवा कुरिअरवाल्यांना ती संपूर्ण डिटेल पाठवतो ज्यांना मसाला कुरिअर करायचा आहे तो. आणि आम्ही थोडा आता पॅकिंगला बसू. बाकी आता पेरणीचे दिवस जवळ येले, चला जीन्स काढा, बरमुडो घाला, शेतात चला. ओके, तर ज्यांनी ज्यांनी पेमेंट पाठवलेलं त्यांचं त्यांचं सगळं नोट डाऊन केलेलं आणि ते आता कुरिअरवाल्यांना पाठवलं आहे. आता मी त्याची टोटल करणार की तो किती किलो मसाला बनतोय तेवढ्या माणसांमध्ये, किती किलो कुळीत पीठ, वडेपीठ, घावणे पीठ, उकडा तांदूळ, कोकमं तर संपली आपल्याकडची, पोहे, गावठी लाल पोहे आणि काजू जे, आणि काजूला पण चांगला हे आहे रिस्पॉन्स आला आहे आणि सगळ्यांनी मेसेज करून सांगितलं आणि की काजू खरंच खूप छान आहेत. आणि मी जास्त करून भाजलेल्या काजूवर खूप जोर दिलेला, सो सगळ्यांना भाजलेले काजू अप्रमाणात आवडलेत. सो तुम्हाला आपण भाजलेले काजू हवे असतील आणि दिवाळीपर्यंत म्हणजे वर्षभर काजू मिळणार आहे. सो काजू, घावणे पीठ, कुळीत पीठ, वडेपीठ, उकडा तांदूळ आणि पोहे हे तुम्हाला वर्षभर मिळेल. तुम्ही आणि श्वेताच्या हातचं मोदक पीठ लवकरच आपण लॉन्च करतोय.
मोदक पीठ.
सो संकष्टी चतुर्थीला, गणपतीला, गणपतीच्या एक महिना अगोदर आपण मोदक पीठ मार्केटमध्ये आणतोय. अजून पण डायरीचंच काम करतोय आणि परत एकदा बाहेर पाऊस आलेला आहे
काकींची गाडी आता ही मोठी गाडी काकींची, ती गेटच्या बाहेरची गाडी आपली आणि ही आपली बाई.
आणि श्वेताच्या आईचा व्हिडिओ कॉल आलाय. ए ए
हो.
चड्डी तरी घालायची का माझीला? काय वाटतं गोवाक टाकून येऊ
तुम्हाला म्हटलेलं बसा जेवायला.
एका कोण सांभाळताला?
तो त्याचा त्याचा खेळतोय, तो छान तो खेळतोय.
हम्म बाबा एकदा रड, एकदा रड सोना, सोना एकदा रड, ए रड ना एकदा, ए रड ना एकदा, जोरात रड, लवकर रड जोरात.
हं?
हा बस. आता
तुम्ही मुद्दा मला
दुपारचे तीन वाजलेत आणि अजून पण पाऊस चालूच आहे बारीक बारीक. पावसाने गवतल्यान काय माहित नाही. डेंजर. मेच्या वीस तारखेला एवढा पाऊस. काल आमच्या पंढरी काकांमध्ये भात पेरल्यान पण. ओके, तर पावसाचा आम्ही आनंद घेतला, कांदा भजी वगैरे खाऊन झाली आहे. आणि हे स्टिकर ज्याच्यासाठी आपलं काम अडलेलं, आणि ही ती पाकिटं जी आपण मुंबईवरून मागवतो. क्वालिटी खूप जबरदस्त आहे या पाकिटांची आणि स्टिकरची सुद्धा. सो आता हे सगळं मी चिटकावायला बसतोय, चिटकून झाल्यावर मी भरायला बसेन आणि परवा सकाळला हे सगळं कुरिअर होईल आपलं. सो यावं आता स्टिकर चिटकवू घ्यावं.
तारीख सांगा ना, कुरिअर कधी होईल, काय होईल.
तारीख मी सांगितली ना, आजची तारीख वीस बावीस तारखेला कुरिअर होईल.
नेहमी असं बोलता त्यांना कळणार कसं आज उद्या परवा.
हां ते पण.
ओके, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पोस्टातले दोन कुरिअर होते, ते घेऊन आता पोस्टात आलो आहे आणि बाकीचे कुरिअर उद्या सकाळी पॅक होतील. मी आत्ताच कुरिअरवाल्या दादाकडून जाऊन आलो. ॲक्च्युली त्यांचा अर्धा किलोच ऑर्डर होता, ते म्हणाले नको अर्धा किलो नको, आम्हाला टोटल दोन किलो पाठव. सो परत आता घेऊन आलो. चला, पोस्टातलं काम झालं आणि हा आमचा, अरे आज दोन देव एकत्र, आज माझा दिवस खूप चांगला जाणार आहे. ब्रह्मा विष्णू इकडेच आहेत. महेश कुठे आहे? महेश नाही, तिकडे आहे आतमध्ये. दादा काय बाकी बरं आहे? बाकी काय ऑफर आहे दुकानात आपल्या आज? सो बऱ्यापैकी आजच्या दिवसातली सगळी कामं मी आवरती घेतलीत. फोंड्यातली फोंडाघाट बाजारपेठेत आहे, भरपूर ट्रॅफिक झालंय आणि नेहमीच होता. सो आता मी चाललोय बँकेत, चेकबुक संपलाय आणि कडे पैसे किती उरले ते बघायचे, त्या हिशोबाने पुढचा पुढची वाटचाल करायला. बॅलन्स शीट चेक करत राहणं खूप मस्त आहे लाईफमध्ये. सो आता एवढं आवरूया आणि मग घरात जाऊया. ओके, बँकेतलं काम निपटवलंय आणि आता इले सीएनजीच्या लाईन आहे. हय रिक्षाची लाईन आहे आणि ही जी अशी फिरवून परत तिकडनं तशी येऊन त्या स्पॉटला ही गाडी निघाली, त्याच्या बॅक साईडला ती गाडी दिसते, तो पहिला स्पॉट आहे. सो तिथपर्यंत जायचं आहे. मला दोन तास लागतील ह्या लाईनीला. आता ऑप्शन नाही, कारण बारा दिवस झाले गाडीत सीएनजीच नव्हता, पेट्रोलवर आपली पळवतोय आणि पेट्रोलला खूप बेकार एव्हरेज आहे या गाडीचा. फक्त आठ ते नऊचा एव्हरेज देते ही गाडी आणि सीएनजीला चांगला अठ्ठावीस पर्यंतचा एव्हरेज जातो. सो गाडी कामासाठी काढावीच लागते, काही काही काम असो. आज मला सगळी पाकिटं घेऊन जायची आहेत, त्यामुळे गाडी लागणार आहे, म्हणून आता दोन तास माझे इथे स्पेंड करावे लागतील. तब्बल दीड तासांनी आपल्या गाडीचा नंबर आलाय आणि मगाशी मी जिथे होतो तिथे आता एक अर्टिगा आहे आणि पुन्हा तेवढी लाईन आहेच आणि रिक्षा काय कमी होतच नाही. बरा <laughs> चला आता जाऊन घरात जेवची वेळ आली. काय बरा, काय म्हणताय? पाऊस पाणी भाता पेरलास पेरलास? ओके मंडळी, सी एन जी भरून घरी आलोय. श्वेताने माझ्यासाठी हा अंड्याचा आमलेट काढलाय. ही फोंड्यात चटणी मिळते तिखट, खूप छान असते, एक नंबर. मला आणि श्वेताला खूप आवडते. चपात्या केल्या नाहीत. स्वतःसाठी इथे मेथीची भाजी केली आहे आणि आता जेवण झालं की आम्ही पीठ भरायला बसू, म्हणजे पॅकिंगसाठी आम्ही रेडी होऊ. काजू आणायचे बाकी राहतील फक्त. जेव केव्हा. छान पोटभर जेवण झालंय आणि पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली. काय करू कळत नाही. नशीब मिरच्या नाही घेतल्या मी.
आणि आकाश पूर्ण भरलेलंच आहे. वरती हरकुळात पण पाऊस लागतो. आईला फोन केलेला. हा थोडा ब्रेक घेतो आणि मग पीठ भरायला बसूया. ओके, तर आम्ही आता वडेपीठ भरत बसलेलो. घावणे पीठ, कुळीत पीठ भरून झालंय. आता हे एवढं उरलंय आणि इथे एक पाकिट आहे आणि मॅच चालू आहे मुंबई इंडियनची, ती बघतोय. आणि श्वेता आणि राजीव दोघे खेळत आहेत. सो आता बाकी सगळं कदाचित उद्याच, कारण आता मुंबईची मॅच पण आहे म्हटल्यावर सगळे आपले मुंबईकर मॅचेस बघत असतील. पप्पांचे पराक्रम. ते चिटकेल ना, ते निघाले, ते चिटकलेलं ते आता. साठ वर्षांचा तरुण मुलगा, नाही नाही सांगतो तरी सगळं करत असतात. आता पडले. सगळी हिरवळ झाली आहे पावसामुळे, डोंगरात धुकं लागलंय, आकाश काही दिसत नाही आणि सगळी कामं ठप्प आहेत सध्या. चला आता बाकीचं सगळं घराकडे जाऊन फायनल करूया. हळू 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 हळू. एवढं दिलं असतं साडे दोन तू पावसाचं काय पण आता पेरतली काय लोका?
नाही का बरोबर हा. होय.
काय वावता सगळं. नदी उंबाळली काय?
आज पाणी आहे.
होय,
पाऊस लागला तर.
काय करायचं, बावीस तारखे एवढं पाऊस पडता. ओके मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. आपण गेले दोन तीन दिवस ब्लॉग बघतोय, तुम्हाला अंदाज येत असेल की नक्की काय चाललंय. तर काही जण म्हणत असतील की अनिकेत व्हिडिओ का नाही टाकत आहे, तर त्याचं सगळ्यात मेन कारण तर हे आहे की राजीव लहान आहे, रात्रीचा कधी उठतो आणि रडतो आणि मग पूर्ण झोप मोड होते, बराच वेळ जागा राहायला लागतं आणि झोप न झाल्यामुळे दिवसा झोप येते आणि मग वेळ भेटेल तसं आम्ही झोपून घेतो, त्यामुळे बाहेर पडायला मिळत नाही.
काय करतं? राजी पुसून घेतो.
जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ही मसाल्याची कामं होती ती निपटत होतो. आता आठशे चाळीस नंबरपासून जे पुढचे ऑर्डर नंबर आहेत त्यांचा मसाला राहिला आहे. जो आता मगाशी मी कुरिअरवालीकडे गेलेलो, ताई म्हणाली की पाऊस भरपूरच आहे, पुण्यात खूप जास्त पाऊस पडतोय, कोकणात पाऊस पडतोय, सो जी कुरिअरची गाडी असते ती आज उद्या निघणार नाही, सो अजून दोन दिवस लेट होईल. सो हे आठवणीने याची नोंद करून घ्या. म्हणजे मसाला पोचला तर मंगळवार बुधवारच्या दरम्यानच पोचेल पुढच्या आठवड्यात. पुढच्या आठवड्यात सत्तावीस तारखेला आमची ॲनिव्हर्सरी आहे, आम्ही चाललोय बाहेर फिरायला, पण आधी मसाला डिलिव्हर करणार आणि त्यानंतर फिरायला जाणार. पप्पांचं ॲक्सिडेंट कसं झालं तर पप्पा एका पडवीवर चढलेले आणि पडवीचा वासा खराब होता, त्यांनी वाशावर पाय दिला, हातात ग्राइंडर होता, सो वासा तुटला आणि ग्राइंडर हातावर फिरला आणि तो खाली पडला आणि त्यांच्या पायात खिळा वगैरे घुसला. मी सांगत असतो त्यांना की इतकी रिस्की कामं करायची गरज नाही पप्पा, करतोय आपण हळूहळू होईल सगळं नीट, पण त्यांना शांत बसायचंच नसतं. तर कमेंटमध्ये पप्पांना आवर्जून तुम्ही खडसावा सगळ्यांनी. आणि आजच्या ज्या काही कमेंट असतील त्या पप्पांसाठी असू द्या, त्यांना सांगा की तुमचं वय आता साठ झालं आहे, तुम्ही ताट आहात ते ताटच राहा, पण इतकी भारी कामं करायची नाही गरज. बाकी राजवीर आता बरं आहे, पाऊस आलाय तर जरा खुश आहे. माझी तब्येत आज जरा डाऊन आहे, काल थंड पाण्याने आंघोळ केली सो मला थोडासा ताप भरला आहे. चढ उतार हा आयुष्याचा नियम आहे, कधी चढतो कधी उतरतो, आपल्याला टिकून राहणं गरजेचं आहे. सो तुमची सोबत अशीच कायम असू द्या. थोडासा वेळ जातोय व्हिडिओ यायला, त्याबद्दल I am so sorry. बाकी हळूहळू प्रयत्न करतोय, लवकरच मी तुम्हाला शेतीची अपडेट देईन. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओत मी सांगेन की आपण यावर्षी किती किलो मसाला विकला आणि किती प्रॉफिट झाला.
पोटा का काय लागला?
भेटूयात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.